नमस्कार. संसदेमध्ये मोदीजींचं एक भाषण ऐकलं आणि त्याच्यामध्ये ते म्हणाले, अरे ओबीसी का इतना बडा नेता तुम्हारे सामने खडा है.
कि सरकार में ओबीसी कितने प-, लोग हैं, कितने पद पर कहाँ है, उसके हिसाब किताब करते रहते हैं. लेकिन मैं हैरान हूं, उनको इतना सबसे बड़ा ओबीसी नजर नहीं आता है. क्या आंखें बंद करके बैठ जाते हैं.
पंच्याहत्तर वर्ष आपल्याला स्वतंत्र होऊन झाले. आपल्या राज्यघटनेमध्ये open, O B C, S C, S T, S B C, V J, N T वगैरे वगैरे अशा सर्व जातीप्रमाणे बायफर्गेशन केलेले आहे. परंतु या ज्या जाती आहेत, या जाती कधी बनलेल्या आहेत? फॉर एक्झाम्पल ब्राह्मण. ब्राह्मण जी जात आहे की धर्म, काही लोक म्हणतात तो धर्म आहे. हिंदू हा धर्म नाही आहे, हिंदू एक वे ऑफ वर्किंग, स्वतः आपले प्राईम मिनिस्टर मोदी म्हणतात. आता
हम मानने को तैयार नहीं, हिंदू रिलीजन है, हम मानने को तैयार नहीं है. Hindu is a way of life. And
त्यांच्या गोष्टींवर किती लोकांनी विश्वास करावा हा एक प्र-, खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे, कारण की बऱ्याच गोष्टी ते बोलतात पण त्याला काही तथ्य राहत नाही. So the point here is की फॉर एक्झाम्पल ब्राह्मण, ब्राह्मण ही समजा जात पकडली आपण, तर ब्राह्मण ही जी आहे जात, या लोकांचं जे काम होतं ते काय होतं? पूजा करणे. तर आता जेव्हा या जाती बनल्या तेव्हा ती व्यक्ती ती काम करत होती म्हणून त्यांची ती जात बनली. त्याच्यानंतर त्यांची दुसरी पिढी आली, तिसरी पिढी आली, चौथी पिढी आली. तर बेसिकली जाती ज्या पडलेल्या आहेत त्या त्यांच्या ते जे कामं करायचे त्याच्यावरून त्या जाती पडलेल्या आहेत. परंतु त्यांच्या ज्या पिढ्या येत गेल्या त्या पिढ्यांनी, काही पिढ्यांनी सेम कामं केली तर त्यांची से-, सेम जात राहणं साहजिक आहे. पण त्या पिढ्यांनी समजा ती कामं केली नाही तर मग त्याची ती जात आहे का आणि ती जात रिलेव्हंट आहे का? आता ब्राह्मण कम्युनिटीमधले किती लोक पूजा करतात आणि पूजा करत नसतील तर ब्राह्मण ही त्यांची जात आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा फक्त ब्राह्मण कम्युनिटीचा नाही आहे, हा सर्व कम्युनिटीचा आहे. सुतार आहे किंवा कुंभार आहे किंवा ज्या पण जाती बनलेल्या आहेत त्या त्यांच्या व्यवसायावरून डिटरमाइन झाल्या होत्या. त्यांचे मुलं त्यांचे मुलं तो व्यवसाय आताही करत आहेत काय? आणि जर करत नसतील तर त्यांची ती जात आहे का आजच्या तारखेला? यावर विचार करण्याची गरज आहे. कारण जोपर्यंत आपण या समस्येमधून, या जातीच्या हे जे कॉम्प्लेक्स जे सेटअप जे बनवलेलं आहे त्याच्यामधून बाहेर येणार नाही तोपर्यंत Bharat नंबर वनवर कधीच पोहोचू शकणार नाही. भारतामध्ये जातीचं आणि धर्माचं राजकारण एवढं डीप आहे की ती एक खूप मोठी समस्या आहे. आणि सगळे राजनीतिज्ञ, जेवढे पण तुम्ही राजनीतिज्ञ बघाल तर सगळ्यांनी आपलं दुकान लावलेलं आहे जातीच्या आधारावर आणि धर्माच्या आधारावर. जेवढ्या पण पॉलिटिकल पार्टीज बनलेल्या आहेत त्या सगळ्या, फॉर एक्झाम्पल बीजेपी म्हणते हिंदू धर्म, हिंदू, आणि त्यांचेच नेते म्हणतात, मोदीजीच म्हणतात की हिंदू नाम का कोई धर्मही नाही आहे. त्यानंतर एम I am मुस्लिम धर्माला पकडून अशा बऱ्याच पार्ट्या बनलेल्या आहेत. फक्त आणि फक्त जातीच्या राजकारणामुळे भारताची अधोगती होत आहे आणि अधोगती होत जाणार आहे. या जातीच्या राजकारणामधून भारताची जी नवी पिढी आहे त्यांनी बाहेर निघणं गरजेचं आहे. मी इथे फक्त जात आणि धर्म या विषयावर बोलतोय, आरक्षण या विषयावर बोलत नाही आहे. जाती नसतील तर मग आरक्षणचं काय होईल? आरक्षण हा विषय वेगळा आहे. जर त्या व्यक्तीची ती जातच नाही आहे, समजा कुंभाराचा मुलगा कुंभारी काम करतच नाही आहे तर तो कुंभार कसला? वैद्याचा मुलगा जर डॉक्टर बनलाच नाही आहे तर तो वैद्य आहे काय? त्याची जात ती आहे काय? ती जात राहायला पाहिजे काय? जाती या प्रत्येक प्रत्येक जी जनरेशन आहे त्याच्यानुसार चेंज व्हायला पाहिजे त्यांच्या त्यांच्या व्यवसायानुसार. फॉर एक्झाम्पल, समजा कोणी लेबर आहे तर ती लेबर एक कॅटेगरी झाली. समजा कोणी वर्कर आहे तर वर्कर एक कॅटेगरी झाली. समजा कोणी इंजिनियर आहे तर इंजिनियर एक कॅटेगरी झाली. डॉक्टर आहे तर डॉक्टर एक कॅटेगरी झाली. पुजारी आहे तर पुजारी एक कॅटेगरी झाली. ॲडव्होकेट आहे, ॲडव्होकेट एक कॅटेगरी झाली. बिझनेसमॅन आहे, बिझनेसमध्ये प्रकार आहेत, कुठल्या प्रकारचा बिझनेस त्या कॅटेगरी झाली. आणि त्यानुसार आजच्या जनरेशनला बायफर्गेशन करण्याची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, लेबर कॅटेगरी आहे, त्यांचं पेमेंट स्केल किती आहे, त्याच्यानुसार त्यांना फायनान्शियल सपोर्ट लागतो काय, त्यांना दिलं पाहिजे काय, अशा पद्धतीचं एक समीकरण, नवीन समीकरण, नवीन कॅटेगरायझेशन भारतामध्ये करण्याची गरज आहे. नुसतं जात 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 म्हणून आपण कुठेही पोचणार नाही. फक्त जातीचं राजकारण होईल. एका जातीचा माणूस दुसऱ्या जातीच्या लोकांना मारेल आणि शेवटी काय होईल, भारताच्या लोकांचं वाटोळं होऊन जाईल. जेव्हा आपण दहावी नंतर सायन्स घेतो, कॉमर्स घेतो, त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन या सगळ्या जातीचा कुठेतरी उल्लेख होतो का हे बघितलं पाहिजे. या विषयावर अभ्यास करणं गरजेचं आहे. लोकांनी या विषयावर डीपली अनालिसिस करावं की जाती या परमनंट असायला पाहिजे की टेम्पररी असायला पाहिजे आणि त्या जनरेशन वाईज चेंज व्हायला पाहिजे की नाही. माझं असं म्हणणं आहे, जो जे व्यवसाय करतोय, ज्या पिढीमध्ये तो व्यवसाय करतोय त्याची ती कॅटेगरायझेशन झाली पाहिजे.
जात हा कन्सेप्ट ओल्ड झालेला आहे, याला डिमॉलिश करण्याची गरज आहे. आणि त्याच्यावर जे बेनिफिट भेटतात ते फायनान्शियल बेनिफिट नवीन कॅटेगरायझेशननुसार ज्यांना ज्यांना फायनान्शियल सपोर्ट लागतो त्यांना दिला पाहिजे, ना की फक्त हा या जातीचा आणि हा तुच्छ आहे, हा उच्चवर्णीय आहे असं कॅटेगरायझेशन काय करून काहीही होणार नाही. मी बरेच देशामध्ये फिरलो, फक्त भारतामध्येच हे कॅटेगरायझेशन आहे आणि I feel very disappointed to say that because of only this thing India is lacking across the world. कुठल्याही देशामध्ये तुम्ही जाल तर जातीचं राजकारण तुम्हाला दिसणार नाही आणि त्यामुळेच ते पुढे चालले आहे. त्यांचा फोकस आहे डेव्हलपमेंट, त्यांचा फोकस आहे मोठमोठे जे विषय आहेत, येणारे जे गंभीर प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर समस्या, त्याचं तोडगा काढणं, त्याला सॉर्ट आउट करणं. आणि आपण फक्त जातीचं राजकारणच करतो करत आलेलो आहे मागच्या पंच्याहत्तर काय मागच्या हजार वर्षापासून, आणि अजूनही असं दिसत आहे की ते होतच राहणार आहे. पण नवीन पिढीला ही जिम्मेदारी घेणं आवश्यक आहे की जातीच्या या राजकारणामधून आपण पूर्णपणे बाहेर निघायला पाहिजे, एक नवीन सिस्टम उभी केली पाहिजे आणि हे फक्त नवीन पिढीच करू शकते. ओल्ड जनरेशन जी आहे ती हे करण्यामध्ये असमर्थ आहे असं मला वाटते, कारण त्यांनी समजा त्याच्यावर विचार केला असता, ते केलं असतं, इनिशिएटिव्ह घेतला असतं. तर सर्व नवीन जनरेशनच्या लोकांना नम्र विनंती आहे, याच्यावर विचार करावा, याच्यावर पॉलिसी बनवावी आणि ही पॉलिसी येत्या काळामध्ये इम्प्लिमेंट होईल त्यासाठी आपले एफर्ट्स लावावे. धन्यवाद.